निवडणूक आयोगाविरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि राज ठाकरेंचं बॉन्डिंग चर्चेत आलंय. त्यातच मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाला यंदा प्रथमच उद्घाटक म्हणून उद्धव ठाकरे हजेरी लावणार आहेत. अशातच राज ठाकरेंनी तातडीने येत्या सोमवारी एकोणीस ऑक्टोबरला मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलावलाय. त्यामुळे राज ठाकरे ऐन दिवाळीत राजकीय धमाका होणार का हा प्रश्न आता उपस्थित होतोय.
राज ठाकरे यांचं मन मोठं आहे. त्यांनी त्यांचा महत्त्वाच्या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुखांना बोलवलेलं आहे. महाराष्ट्रासाठी हा शुभ संकेत आहे.
एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे प्रथमच महाविकास आघाडीसोबत दिसले. बोगस मतदार याद्यांमधील घोळ यावरून निवडणूक आयोगाला धारेवर धरलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबतच पत्रकार परिषदेलाही सामोरे गेलेत. त्यानंतर आता राज ठाकरेंनी तातडीने येत्या सोमवारी एकोणीस ऑक्टोबरला मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतलाय. यामध्ये राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाचा संदेश देऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळं ऐन दिवाळीत उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत बोलणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. सोमवारी एकोणीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता मुंबईत मनसेचा तातडीनं मेळावा आहे. बी एल ए गटाध्यक्ष पदाधिकाऱ्यांसोबत हा मेळावा होणार आहे. निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर महत्त्वाच्या बाबींसंदर्भात मार्गदर्शन आणि सूचना केल्या जाणार आहेत. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर भाष्य करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तारखेला गोरेगाव नेस्को येथे एक बैठक येणार आहेत राजसाहेब ठाकरे, पक्षाचा मेळावा आहे.
मेळावा.
काय विषय असेल आणि काय त्यात?
विषय मला वाटतं निवडणुकांवरती असेल, राजसाहेबांचं उत्तम असं मार्गदर्शन असेल आणि जेव्हा राजसाहेबांचं मार्गदर्शन असेल ते मला वाटतं आम्ही सगळेजण उत्सुक असू. एकोणीस तारखेला भव्य असा गोरेगाव नेस्कोला मेळावा असेल पक्षाचा.
निवडणूक आयोगाविरोधात लढाईच्या निमित्तानं केंद्रस्थानी आलेत ते म्हणजे ठाकरे बंधू. मनसेच्या स्थापनेनंतर राज ठाकरेंनी प्रथमच शिवसेनेचे कार्यालय असलेल्या शिवालय येथे हजेरी लावली. एवढंच नाही तर शिवालय ते मंत्रालय हा प्रवासही ठाकरे बंधूंनी एकाच गाडीतून केला. विशेष म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकाच रंगाचे कपडे घातले होते. निवडणूक आयोगाला खिंडीत गाठण्यासाठी ठाकरे बंधू शेजारी शेजारी बसल्याचं दिसून आलं. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशीही ठाकरे बंधू निवडणूक आयोगाच्या बैठकीसाठी एकत्र येत पुन्हा शेजारी शेजारी बसले. फक्त सिनियर ठाकरेच नाही तर ज्युनियर ठाकरे म्हणजेच आदित्य आणि अमित ठाकरेही या बैठकीला सोबत आले. मात्र असं असलं तर विरोधकांच्या पत्रकार परिषदेत युतीबाबत प्रश्न विचारला असता राज ठाकरेंनी सावध भूमिका घेत उत्तर देणं टाळलंय.
प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे. कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही.
असं आहे की राज ठाकरे हे त्यांच्या पक्षाची भूमिका स्वतः मांडायला समर्थ आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते समर्थ आहेत.
काल राज ठाकरे महाविकास आघाडीच्या बाहेरून आलेले एक नेते होते, कारण हा शिष्टमंडळाचा जो कार्यक्रम आहे सर्वपक्षीय होता आणि सगळे आमंत्रित होते. त्यात राज ठाकरे साहेब स्वतः होते. आमच्या निवडणुकीतल्या घोटाळ्यासंदर्भातल्या शिष्टमंडळाचा होता. मला असं वाटतं आपण सध्या त्याच्यावरच चर्चा केली पाहिजे आणि भविष्यातल्या राजकारणावरती तुम्हाला लवकरच माहिती मिळेल.
यंदा दरवर्षीप्रमाणे शिवाजी पार्क येथे मनसेतर्फे दीपोत्सव आयोजित करण्यात आलाय. मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाला यंदा प्रथमच उद्घाटक म्हणून शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हजेरी लावणार आहेत. त्यामुळं मुंबई महानगरपालिका निवडणुकीत दोघे भाऊ एकत्रित येणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे.
दोन पक्ष, दोन कुटुंब, दोन भाऊ एकत्र आले, त्यातून जर दिवाळी साजरी होत असेल शिवतीर्थावर तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. राज ठाकरे यांचं मन मोठं आहे, त्यांनी त्यांचा महत्त्वाच्या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुखांना बोलवलेलं आहे. महाराष्ट्रासाठी हा शुभ संकेत आहे आणि या शुभ संकेताचं आम्ही स्वागत करतो. आणि राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यातून महाराष्ट्राला आणि मराठी माणसाच्या ऐक्याला बळकटी मिळेल आणि हा जो प्रकाश निर्माण होणार आहे त्यातून महाराष्ट्र उजळून निघेल.
हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय? रडणारा नाही, लढणारा आहे, लढणारा.
राज्यातील शाळांमध्ये हिंदी सक्तीकरणाच्या सरकारच्या निर्णयामुळे दोघा भावांची सूत जुळू लागली. त्यानंतर दोघा भावांच्या वरचेवर भेटी होऊ लागल्या. अगदी दोघा भावांची कुटुंब एकमेकांच्या घरीही गेले. त्यामुळं ठाकरे कुटुंबातील भाऊबंदकीचा वाद हळूहळू कमी होत गेला. आतापर्यंत पक्षाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला दोघांपैकी एकानेही हजेरी लावली नव्हती. पण आता मनसेच्या दीपोत्सवाला उद्धव ठाकरे प्रथमच उद्घाटक म्हणून हजेरी लावणार आहेत. अशातच ऐन दिवाळीत राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलावलाय. या मेळाव्यात ते उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत बोलणार का याकडे राज्याचं लक्ष असेल. Bureau report, Pudhari news.